नमस्कार. आपण हा जो व्हिडिओ आज बनवतोय हा शेवटपर्यंत बघा, थोडा लांब व्हिडिओ असणार आहे. सध्या काय होतंय की बरेच दिवस झालं थंडी खूप जास्त चालू आहे. त्याचं 13 डिग्री सेल्सिअस आजचं लोएस्ट टेम्परेचर होतं ते. ह्या साधारणपणे 15 दिवसात ते एक महिन्याच्या पिरियडमध्ये आपण लोएस्ट टेम्परेचर बघितलं ते 7 डिग्री सेल्सिअस ते 8 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर बघितलं. आता केळीसारखी पिकं म्हणजे केळी जर पर्टिक्युलरली जर घ्यायचं झालं, केळी हे पीक असं आहे ज्याला मॉडरेट टेम्परेचर लागतं. मॉडरेट टेम्परेचर म्हणजे किती, तर साधारणपणे चांगल्या वाढीसाठी 27 ते 35 डिग्री सेल्सिअस पर्यंत टेम्परेचर चालतं. कमीत कमी टेम्परेचर हे 14 डिग्री सेल्सिअस चालतं, थोडंफार एखादा डिग्री सेल्सिअस 15 डिग्री सेल्सिअस चालू शकतं. त्याच्या खाली जेव्हा टेम्परेचर जातं त्यावेळी थोडेफार बदल होतात. काय होतं की ज्यावेळी टेम्परेचर तुमचं 13 डिग्री सेल्सिअसच्या खाली येतं, त्यानंतर खाली चालू होतं यायला, तर साधारणपणे 7 डिग्री सेल्सिअस पर्यंत झाडं चालू राहतात. म्हणजे की झाड मरत नाही, पण त्याच्या ज्या पण काही ऍक्टिव्हिटी असते त्या ऍक्टिव्हिटी थांबतात. साधारणपणे 50 ते 60% मुळे स्टॉप होते. त्याच्यानंतर जो पण काही पोटॅश अवेलेबल आहे किंवा मॅग्नेशियम अवेलेबल आहे, झिंक असेल, कॅल्शियम असेल, बोरॉन असेल, ह्या जे मूळ अन्नद्रव्य लागतात ही झाड घ्यायचं बंद करतं. बंद करतं म्हणजे झाडात अवेलेबल असून सुद्धा त्याचा वापर होऊ शकत नाही. याच्यामुळे सध्या जे पिवळे चट्टे दिसतात ते पिवळे चट्टे दिसतात. तर अशाच काही वेगवेगळ्या डिफिशियन्सी आहेत. पोटॅश डिफिशियन्सी येते. आता जी मोठी झाडं आहेत त्यांना पोटॅश डिफिशियन्सी दिसते, ज्याच्या कडा थोडंफार प्रमाणात ज्या कडा जळलेल्या दिसतात, वाळलेल्या कडा ज्या दिसतात पानाच्या, त्या पोटॅश डिफिशियन्सीमुळे येतात. तसेच बरेच डिफिशियन्सी यायला लागलेत. हे सगळे डिफिशियन्सीचे प्रॉब्लेम आहेत. जेवढी पण पिकं सध्या आहेत त्या सगळ्या पिकामध्ये ह्या डिफिशियन्सी दिसत आहेत. पर्टिक्युलरली जास्त जर बघितलं तर केळीमध्ये दिसतं. ठीक आहे, केळी हे अतिशय सेन्सिटिव्ह पीक आहे, त्याला जास्त टेम्परेचरही चालत नाही, जास्त थंडी चालतही नाही. आता ज्यावेळी तुम्ही टेम्परेचर 7 डिग्री सेल्सिअसच्या खाली जाईल ते मात्र थोडंसं धोकादायक टेम्परेचर आपल्यासाठी असणार आहे. तर 7 डिग्री सेल्सिअस ज्यावेळी टेम्परेचर खाली जातं त्यावेळेस झाड पूर्णपणे सुप्तावस्थेत जातं आणि त्याची रिकव्हरी थोडी करणं अडचणीचं जाईल. ठीक आहे, सो आता हे झालं की बाबा हे आपण सध्या बघितलेले सध्या प्रॉब्लेम आहेत आणि सगळ्या पिकामध्ये जातात. ऊसासारखं पीक आहे ज्याची वाढ थांबली, फुटवे निघणं झाले. त्याच्यानंतर आपण जर बाकीचा भाजीपाला घेतला तरीही सेम प्रॉब्लेम आहे. डाळिंबात बघितलं तर सेटिंगला त्रास व्हायला लागले, शेवग्यासारखं पीक आहे, फुलं येऊन ड्रॉपिंग व्हायला लागले. हे बऱ्याच जागी वेगवेगळे थंडीचे प्रॉब्लेम्स आहेत, ज्याला साधारणपणे कोणत्याही पिकाला एवढी कमी थंडी आणि भरपूर वेळ, म्हणजे ही थंडी बराच दिवस झाली आहे, त्याच्यामुळे हा त्रास जास्त होतोय. तर आता ह्याच्यावरती करायचं काय?
तर आपण सध्या जे पण काय तुम्ही देताय, जे पण खतं देताय, जे पण काय देत असाल, तर त्यात थोडेसे आपल्याला बदल करायचे आहेत. आता पहिली गोष्ट, काही शेतकरी म्हणतायत की आमचं पान लवकर निघालेलं नाहीये आणि जे पान निघतंय ते पांढरं निघतंय. ठीक आहे, तर काय करायचं आहे की जे पान निघतंय ते त्या गतीने निघू दे, त्या पान लवकर काढण्यासाठी प्रयत्न करू नका. पोंगा भरणी शक्यतो सध्याची टाळा. जर तुम्ही पान थोडं गतीने जर काढलं तर जे पान निघणार आहे त्या पानामध्ये पहिली गोष्ट सगळ्या जे पण न्यूट्रिएंट्स आहेत त्याची डिफिशियन्सी आहे, प्लस जो पण क्लोरोफिल बनतो, क्लोरोफिल म्हणजे क्लोरोफिल हा असा घटक आहे की जो आपली हरिद्रव्य बोलतो आपण मराठीमध्ये त्याला, तर ती हरिद्रव्ये पानाची हिरवट म्हणजे जी पण काय ग्रीनरी आहे ती पानाची ग्रीनरी क्लोरोफिलमुळे येत असते, ती बनत नाहीये सध्या थंडीमुळे. तर जे पण पान निघणार आहे ते पांढरच निघणार आणि ते अतिशय नाजूक असणार आहे. बरेच शेतकरी फोन करतात की आमची पानं सुरुवातीचा पोंगा सडसारखा दिसते. ते ऍक्च्युली काय होतंय की पोंगा सडही होते, जर सकाळचे दव जे आहेत ते दव एकदा तुमच्या सुरळीत गेले आणि ती सुरळी ज्यावेळी उघडते त्यावेळी जर पाणी धरलेली असतं तिथं, ते पाणी धरल्यानंतर उन्हाचं ज्यावेळी टेम्परेचर, दुपारचं टेम्परेचर ज्यावेळी ते हिट करतं त्याला, त्यावेळी ते पान तिथं करपतं. आता सेम प्रॉब्लेम होतो की ज्यावेळी तुम्ही कवळं पान असेल म्हणजे जे पांढरं पान असेल किंवा जे पिवळं पान असेल ते पान ज्यावेळी उलगडतं त्या उलगडलेल्या पानावरती सूर्यप्रकाश ज्यावेळी डायरेक्ट पडतो त्या पानाची कॅपॅसिटी नसल्यामुळे ते पान वाळून जायला चालू होतं. पहिल्यांदा थोडंसं काळपट होतं आणि नंतर कडा जळतात आणि नंतर पान पूर्ण जळतं. आता ही सिच्युएशन एवढी सिव्हिअर आहे की जवळजवळ सगळे निघणारी पानं ही सध्या सेम सिच्युएशन मध्ये आहेत. आता एक प्लॉट आहे ज्या प्लॉटवरती असंही झालेलं आहे की अगदी 3-3 4-4 महिन्याचे प्लॉट पिवळे, पूर्ण पिवळे पडलेले आहेत. म्हणजे ह्याला रिकव्हरी करायलाही फार कमी चान्स आहे आपल्याला. तर ह्यात आपण काय करू शकतो? मी बऱ्याच शेतकऱ्यांना डोसेस लिहूनही पाठवले आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांना मी ह्याच्यात व्हिडिओ पण बनवून पाठवला होता की ह्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की स्प्रेसाठी मॅग्नेशियम सल्फेट किंवा चिलेटेड मॅग्नेशियम 1 ग्रॅमने, किंवा जर मॅग्नेशियम सल्फेट वापरत असाल तर 4 ग्रॅमने, जर चिलेटेड मॅग्नेशियम असेल तर 1 ग्रॅमने वापरा. त्याच्यासोबत आपली जी स्प्रेची कॉम्बी असते, चिलेटेड कॉम्बी असते, ती 1 ग्रॅमने वापरा. त्याच्यासोबत तुम्ही M45 किंवा Z78 1 ग्रॅमने वापरू शकता. हा आपण स्प्रे करू शकतो. एक साधारणपणे तुम्ही 8 दिवसाला जरी हा स्प्रे केला तर थोडाफार फरक पडेल. आता स्प्रे का करायचा तर झाडं सध्या मुळावाटे खूप आपटे कमी करतात. मुळ्यांची जर तुम्ही आता सध्या सिच्युएशन जर मुळ्या बघितल्या तर मुळ्या चांगल्या ज्यांच्या डेव्हलप झाल्या त्या सुद्धा मुळ्या साधारणपणे काळ्या पडलेल्या दिसत आहेत. मध्येच मुळी काळी पडली, शेंडा चालू आहे पण मुळी मध्येच काळी पडली, म्हणजे याचा अर्थ की बाबा ती मुळी थोडीशी स्टॉप झाली आहे सध्या आणि साधारणपणे त्याचं नुकसान झालेलं आहे. आता ती अजून एक मुळी आहे जी खाली डीप रूट गेलेली आहे, ती मुळी मात्र चालू आहे. कारण की थंडी पडताना वरच्या लेअरमध्ये जास्त थंडी होते, खालच्या लेअरला आता आम्ही काल एक जो उजनीच्या बॅकवॉटरला आम्ही थोडेसे प्लॉट चेक केले होते. तर उजनीला अजून एक फायदा आहे, उजनीचे बॅकवॉटरचे काही प्लॉट खूप चांगले आहेत अजूनही. तर तेथे काय होतं की ज्यावेळी दुपारचं बाष्पीभवन म्हणजे तिथे एक दमट वातावरण तयार होतं, त्या दमट वातावरणामुळं जरी टेम्परेचर खाली असलं तरी सुद्धा तेवढा इफेक्ट त्या पिकावरती दिसत नाही. अक्षरशः दुपारी तिथं ऊन एवढं जाणवत होतं, घाम येत होता. पण जर ही सिच्युएशन पुण्यात बघितली किंवा नगरला बघितली किंवा सांगलीत बघितली किंवा नांदेडला बघितली तर ही सिच्युएशन तिथे वेगळी आहे. तिथलं टेम्परेचर अजून सुद्धा खूप कमी आहे. हा, जिथं नदीचा भाग आहे, जिथे तलाव आहे, जिथे तळं आहे, उजनीसारखं जिथं मोठं बाबा की बॅकवॉटर आहे, तिथे थोडासा लोकांना फायदे याचा होतात की ज्यावेळी तुमचं पाण्याचा रिसोर्स तुमच्या शेजारी असतो त्यावेळी पिकांना तेवढी हानी झालेली नाही सध्या सिच्युएशनला. आणि एक <clears throat> ह्याच्यानंतर आता जर स्प्रेचं का करायचं, कारण की स्प्रे जर तुम्ही घेतला तर जेवढं पण स्पोर्स वाटे म्हणजे जे आपले पानावरती जे स्पोर्स असतात त्या स्पोर वाटे जेवढे न्यूट्रिशन पिकाला जातील तेवढे ते फायद्याचे राहतील. त्यासोबत तुम्ही खालून काय देऊ शकता, तर सध्या खालून सध्या न्यूट्रिशन थोडंसं टाळा, कारण त्याच्यात तेवढे फायदे होणार नाहीयेत. NPK टाळा, मायक्रोन्युट्रिएंट तुम्ही देऊ शकता. त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही काय देऊ शकता की खालून ड्रिपद्वारे तुम्ही ह्युमिक ऍसिड देऊ शकता. साधारणपणे एकरी 500 ग्रॅम दिलं किंवा 1 किलोपर्यंत दिलं तरी सुद्धा चालतं. त्याच्यानंतर मायक्रोरायझा द्या. चांगल्या क्वालिटीचे जर मायक्रोरायझा असतील तर तुम्ही ज्या मायक्रोरायझा ड्रिपमध्ये द्यायच्या आहेत त्या तुम्ही साधारणपणे एकरी 200 ग्रॅम दिल्या तरी सुद्धा रिझल्ट चांगले आहेत त्याचे. पण सध्या सिच्युएशनला एकूणच परिस्थिती फार केळीची तशी थोडीशी बिकट आहे. ह्या परिस्थितीतून रिकव्हर व्हायचं असेल तर एकमेव पर्याय आहे ते म्हणजे टेम्परेचर. आता हे किती दिवस राहणार आहे? साधारणपणे हा आठवडा म्हणजे की साधारणपणे आज तारीख आहे 28, आज 29 तारीख, आज 29 तारीख आहे, तर साधारणपणे अजून एक 4 ते 5 दिवस हा टेम्परेचर असंच राहील. पुढच्या एक 8 ते 10 दिवसांत थोडंसं आभाळ वातावरण चालू व्हायचे चान्सेस आहेत. आभाळ वातावरण थोडंसं जरी फिरलं तरी झाडं पूर्णपणे रिकव्हर होतील. टेम्परेचर साधारणपणे 3-4 डिग्री सेल्सिअसनं वाढेल आणि त्याच्यानंतर झाडं पूर्णपणे परत एकदा रिकव्हर व्हायला चालू होतील. पण जिथं टेम्परेचर 7 डिग्री सेल्सिअसच्या खाली गेलं होतं त्या जागी समजा जर तुमची पानं वाळलेली असतील किंवा जर पानं आता खराब निघत असतील तर ती झाडं थोडीशी रिकव्हर व्हायला त्रास देणार आहे, ही पण काळजी घ्यावी. आता ह्याच्यानंतर रिकव्हरीसाठी काय करायचं आपण, तर ज्यावेळी तुमची पिकं रिकव्हर करायचं आहे, टेम्परेचर ज्यावेळी तुम्हाला 14 डिग्री सेल्सिअस किंवा प्रत्येक मोबाईलमध्ये आपण टेम्परेचर चेक करू शकतो दिवसाचं टेम्परेचर किती आहे, तर 14-15 डिग्री सेल्सिअसच्या पुढे टेम्परेचर गेलं की मॉडरेट कंडिशननुसार आपण खताची निवड करायची आहे. आता ह्यामध्ये काय करायचं आहे की पहिल्यांदा आपण आता जसं सांगितलं ह्युमिक आणि मायक्रोरायझा तुम्हाला खालून वापरायचा आहे, वरून कॉम्बी आणि चिलेटेड मॅग्नेशियम किंवा मॅग्नेशियम सल्फेट वापरायचा आहे. त्याच्यानंतर जो आपला जो रिकव्हरीचा पिरियड आहे तो हळूहळू चालू करा. सगळ्यात सुरुवातीला द्या त्यांना पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट द्या. जर वेगवेगळे नसेल द्यायचं तर पोटॅशियम शोनाट तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला आपण बऱ्यापैकी रिकव्हरीसाठी हॉरिझॉन वापरतो. एकरी 2.5 लिटर हॉरिझॉन ड्रिप थ्रू द्या. त्याच्यासोबत 1448 तुम्ही एकरी 2.5 किलो देऊ शकता, जे तुम्हाला बऱ्यापैकी नंतर रिकव्हर होईल. पण एक ध्यानात ठेवा की तुमची रिकव्हरी ही खूप फास्ट नसणार आहे. जसं आधीची वाढ होती तशी नंतरची वाढ होणार नाही. पानं हळूहळू निघायला चालू होतील आणि पानं निघताना सुरुवातीचं पाणी छोटं निघेल, त्याच्यानंतरची पानं मोठी निघायला चालू होतील. हा थोडासा फरक राहणार आहे. नॉर्मल जी वाढ चालू होती त्यात आणि आत्ताच्या नंतरच्या वाढीत म्हणजे जणू काही ते पीक परत एकदा आपण लावलंय असं सिच्युएशन तयार होणार आहे. पण कुठलंही झाड मरणार नाहीये, हा व्हायरस नाहीये. मी आधी व्हिडिओ सांगितलं होतं की हा व्हायरस नाहीये, झाड काढून टाकू नका. बरेच शेतकरी म्हणतायत की आम्ही प्लॉट मोडू का, कारण की जर पूर्ण तुमचं पीक जर खराब झालं असेल, तुम्हाला वाटतं बाबा हे आता यात पूर्ण पानं वाळून गेलेली आहेत, तरच तुम्ही तो डिसिजन घेऊ शकता. पण शक्यतो पीक काढून टाकायचा विचार करू नका, कारण की हे पीक टेम्परेचरला खूप सेन्सिटिव्ह आहे. उन्हातही टेम्परेचर जर जास्त झालं तरी ते तुम्हाला रोपं लागण केल्यानंतर आपले ती रोपं वाळतात, हे तुम्हाला माहित आहे. थंडीत पण तेच प्रॉब्लेम होतो. नवीन लागणी ही चांगल्या चांगल्या आहेत. आता बाकीच्या पिकांनाही सेम सिच्युएशन लागू होते. बाकीची पिकं ही फक्त शॉर्ट टर्म पिकं असतात. आता ऊसासारखं पीक आहे, त्या ऊसाला थोडं रेझिस्टन्स जास्त असतो, तर त्या पिकामध्ये आपण थोडंसं बाकीची कामं करू शकतो. पण पर्टिक्युलरली जर केळीचं उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्याला थोडं टप्पेवाईज काम करावं लागेल. जास्त स्ट्रेस देऊ नका, जास्त पानं काढायच्या नादा लागू नका. जेवढे जास्त पानं निघतील तेवढं झाड जास्त स्ट्रेसमध्ये जाणार आहे आणि पुढे रिकव्हरीसाठी आपल्याला ते त्रासदायक ठरणार आहे. धन्यवाद.